कोण कोण इच्छुक आहेत, काय सांगाल?
जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आणि शहर काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्यांच्या सूचना घेण्यासाठी मुद्दाम मागचा एक दौरा झाला आणि आत्ता एक दौरा आज नांदेडमध्ये करण्यात आला आणि व्यक्तिशः काही प्रमुख पदाधिकारी, काही कार्यकर्ते यांच्यासोबत चर्चा करून जे जे स्वतःहून इच्छुक कॅन्डिडेट असतील त्यांच्यासोबतसुद्धा चर्चा करून भविष्यात ते नावं प्रदेश काँग्रेस कमिटीला कळवणं आणि प्रदेश काँग्रेस कमिटीने त्या नावाची छाननी करणं, किंबहुना कदाचित यावेळेला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे प्रभारी किंवा प्रदेशाध्यक्ष यांना या संभाव्य उमेदवारांना कदाचित प्रदेशला बोलावून त्यांच्यासोबत इंटरव्ह्यू घेऊन आणि नंतर नावं डिक्लेअर करतील. पक्ष मजबूत करण्यासाठी खऱ्या अर्थाने एक चांगली संधी नांदेडकरांना चालून आलेली आहे आणि नवं नेतृत्व त्यानिमित्ताने घडलं जाणार आहे आणि म्हणून अशी संधी पुन्हा येणे नाही, म्हणून माझी सर्व कार्यकर्त्याला, नेत्याला, पदाधिकाऱ्याला विनंती राहील की ही वेळ आहे आदरणीय राहुल गांधी साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे आपल्याला सगळ्यांना उभं राहायची आणि पक्ष संघटन मजबूत करायची.
शेवटचा प्रश्न साहेब, कैलास गोरंट्यालचं काय सुरू आहे सध्या? भेट झाली अशी चर्चा आहे अशोक चव्हाण यांच्यासोबत.
कोणाची भेट झाली? कैलास गोरंट्याल 100% काँग्रेसमध्ये आहे आणि पुढे काँग्रेसमध्येच राहणार आहे.